मोरया गोसावी महाराज हे चौदाव्या शतकातील गाणपत्य संप्रदायातील संत होते. ते मोठे गणेश भक्त होते. मोरया गोसावी महाराज मोरगावहून चिंचवड इथे जाऊन स्थायिक झाले. तिथे त्यांनी गणपती मंदिर उभारले. सूत्रधारमधली आजची ही प्रस्तुती मोरया गोसावी यांना समर्पित आहे. कर्नाटकातल्या बीदर जिल्ह्यात शाली नावाचं गाव आहे. त्यात वामनभट्ट शाळीग्राम आणि त्यांची पत्नी पार्वतीबाई नांदत होते. वामनभट्ट श्रुतीस्मृती पुराणोक्त गृहस्थाश्रमाचे काटेकोर पालन करत होते. अर्धे अधिक आयुष्य लोटले तरी पुत्रसंतान नाही म्हणून उदास झालेले वामनभट्ट घर सोडून निघाले. पत्नीबरोबर मजल दरमजल प्रवास करत ते मोरगावला आले. कऱ्हेच्या पठारावर विराजमान झालेल्या मोरयाला पाहून त्यांचे चित्त विराले. त्यांच्या खडतर तपश्चर्येवर मोरया प्रसन्न झाला आणि त्यांच्या पोटी पुत्र जन्माला आला. त्याचं नाव त्यांनी अजन्मा असं ठेवलं. अजन्मा लहानपणापासूनच गणेश भक्तीत रमला होता. गणेशाच्या आराधनेत मग्न असताना त्याची भेट योगीराज नयनभारती गोसावींशी झाली. पुढे त्यांच्या उपदेशाने मोरयाने मुळामुठेच्या काठी येऊन थेऊरच्या जंगलात चिंतामणीची घोर तपश्चर्या केली. बेचाळीस दिवसांच्या कठोर अनुष्ठानाने चिंतामणी प्रसन्न झाला आणि मोरया गोसावी बनले. शतदम संपन्न गोसावी अष्टसिद्धी प्राप्त करून मोरगावला आले. त्यांच्या सिद्धी गोरगरिबांच्या, दीनदुबळ्यांच्या संकट निवारणासाठी राबू लागल्या. त्यांच्या पायाशी येऊन लोक कृतकृत्य होऊ लागले. पण आता मोरया गोसावींना ध्यानधारणेला वेळ मिळेना. एक दिवस त्यांनी ध्यान करून गणपतीला आपली ही समस्या सांगितली. विनायकाच्या संकेतानुसार मोरगाव सोडून मोरया गोसावी चिंचवडजवळच्या उपवनात जाऊन एकांतात ध्यानधारणा करू लागले. चिंचवडकरांना हे समजताच त्यांनी त्यांना गावात आणलं आणि तिथे एक झोपडी बांधून दिली. त्यात राहून मोरया गोसावी सेवा करू लागले. प्रत्येक महिन्याच्या प्रतिपदेला ते चिंचवड सोडत आणि मजल दरमजल करत मोरगावला जात. चतुर्थीला मोरयाची पूजा करत, पंचमीला पारणं करून चिंचवडला परत येत. कितीही अडथळे आले, संकटं आली तरी मोरया गोसावींनी आपल्या पूजेत कधीही खंड पडू दिला नाही. एकदा कऱ्हेला पूर चढला. पाण्याला खूप ओढ होती. तेव्हा एका कोळ्याच्या पोराचं रूप घेऊन साक्षात गणपती तिथे आला आणि त्याने मोरया गोसावींना कऱ्हे पार केलं.
एकदा उशीर झाला. देऊळ बंद करून गुरव घरी गेले. मोरया गोसावींची पूजा अंतरायची पाळी आली. मोरया गोसावी तरटीपाशी बसून मोरयाला आळवू लागले. त्यावेळी साक्षात गणपती त्यांच्यासाठी देवळाबाहेर आला आणि त्याने मोरया गोसावींच्या पूजेचा स्वीकार केला. हळूहळू चिंचवडचा पसारा वाढला. गर्दी वाढू लागली. मोरया गोसावींच्या महात्म्यामुळे चिंचवड गजबजू लागलं. गेली काही वर्ष मोरया गोसावी देहीच विदेही अवस्था भोगत होते. ते अखंड आत्मानंदात रमलेले असत. जनसंपर्कामुळे त्यांच्या साधनेत व्यत्यय येऊ लागला. त्यांनी मयुरेश्वराचा धावा केला. हे ईश्वरा, मयुरेश्वरा, मला आता गुप्तवास करण्याची, समाधी घेण्याची इच्छा आहे. त्यामुळे मला अखंड अद्वैत अवस्था भोगता येईल. मयुरेश्वर म्हणाले, अरे, तू आणि मी दोन नाही, आपण एकच आहोत. मी अखंड तुझ्या हृदयात वास करीन. जा, तुझ्या इच्छेप्रमाणेच सर्व गोष्टी घडतील. असा आशीर्वाद देऊन मयुरेश्वर अंतर्धान पावले. समाधानाने आणि तृप्तीने त्यांनी जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपला विचार आपल्या मुलाला चिंतामणीला सांगितला. त्यांना अतिशय दुःख झालं. पण तरीही वडिलांच्या आज्ञेप्रमाणे पवना नदीच्या काठावर एक पवित्र भूमी पाहून त्या ठिकाणी समाधीसाठी त्यांनी गुहा तयार केली. मार्गशीर्ष वद्यषष्ठी शके चौदाशे त्र्याऐंशी, साल पंधराशे एकसष्ट हा उत्तम दिवस पाहून श्री मोरया गोसावी घरून निघाले. देवळी आले. त्यांच्याबरोबर चिंतामणी महाराज, दोन सुना, नातवंड असा परिवार होता. गावातले अनेक लोक आधीच घाटावर येऊन बसले होते. सगळीकडे मोरया नावाचा गजर सुरू होता. मोरया गोसावींनी स्नान केलं, पूजा केली, धौत वस्त्र परिधान केलं. मोरया गोसावी गुहेत उतरले. एक दीड परस खोलीची गुहा होती. दहा हात लांब, दहा हात रुंद, चिरेबंदी पाषाणांनी बांधून काढलेली. मधोमध पाषाणाचा चौरंग, त्यावर आसन, पुढे एक चौरंग, त्यावर गणेश पुराण. दोन्ही बाजूला दोन समया तेवत होत्या. मोरया गोसावी आसनावर बसले. चिंतामणी महाराजांनी त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घातला. सुनांनी औक्षण केलं. सगळेजण पाया पडत होते. बघता बघता मोरयांची समाधी लागली. नजर दोन भुवयात स्थिरावली. शरीर ताठ झालं. प्राण ब्रह्मरंध्रात येऊन राहिले. चित्त चैतन्याकार होऊन ते आत्मानंदात निमग्न झाले.
चिंतामणी बाहेर आले. एक प्रचंड शिळा उचलून त्यांनी गुहेवर ठेवली. चिंतामणी महाराजांनी समाधीवर सिद्धिबुद्धीसहित मोरयाची मूर्ती बसवली. समाधीकडे जायचा रस्ता होता, त्यावर अर्जुनेश्वराची मोठी शाळुंका स्थापन केली. हे समाधीस्थान जागृत आहे आणि आजही विविध प्रांतातून अनेक भक्त इथे दर्शनाला येतात, त्यांना साक्षात्कार होतो आणि प्रचिती येते.